नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. स्वागत करतो आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपण आपल्या चॅनलवर MSF संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. तर अशीच एक नवीन माहिती या ठिकाणी आज आपण घेणार आहोत मित्रांनो. तर काय आहे ती माहिती तुम्ही यूट्यूबचं थंबनेलसुद्धा बघून या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या माहितीमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये 11 महिन्याचं कंत्राट नेमकं काय असतं. जसं की तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी सुरक्षा रक्षक पदावर नियुक्ती झाल्यानंतर मित्रांनो, त्या ठिकाणी लिस्ट पडते व लिस्टमध्ये लिहिलेलं असतं की खालील सुरक्षाकर्मींना कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपात कर्तव्य देण्यात येत आहे. तर तुम्हाला माहीतच असेल 11 महिन्याचा कंत्राट या ठिकाणी काय असतो व 11 महिन्याचा कंत्राट झाल्यानंतर पुढे काय, तर त्याचीच माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर त्यामध्ये काही नियमसुद्धा आहे मित्रांनो, त्याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये पोलीस भरती वेटिंगवर असलेल्या उमेदवारांची निवड या ठिकाणी करण्यात येते व त्यानंतर कागदपत्रे पडताळणी म्हणजेच कार्यालयीन कामकाज पूर्ण झाल्यानंतर आपल्याला 45 दिवसाच्या प्रशिक्षणासाठी पाठवले जाते व त्यानंतर मित्रांनो, प्रशिक्षणासाठी पाठवल्यानंतर या ठिकाणी आपल्याला विविध आस्थापनेवर कर्तव्य देण्यात येते, जसे की तुम्ही स्क्रीनवर सुद्धा या ठिकाणी बघू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तात्पुरत्या व कंत्राटी स्वरूपात विविध आस्थापनेवर कर्तव्य देण्यात येते. तर तुमच्या मनामध्ये सुद्धा हा प्रश्न पडला असेल की तात्पुरत्या व कंत्राटी म्हणजे नेमकं या ठिकाणी हे काय आहे, तर तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न पडला असेल मित्रांनो. तर त्याचीच माहिती आपण इथे बघणार आहोत. तर तुम्ही इथे स्क्रीनवर सुद्धा बघू शकता मित्रांनो, 11 महिन्याचं कंत्राट संपल्यावर काय. तर तुम्हाला माहीतच आहे, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत विविध आस्थापनेवर सुरक्षाकर्मींची 11 महिन्यांच्या कंत्राटी स्वरूपात सेवा पुरविण्यात येते. सुरक्षाकर्मींचा 11 महिन्याचा कंत्राट कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड म्हणजेच एक दिवसाचा ब्रेक या ठिकाणी देण्यात येतो व त्यांचे पुढील कंत्राट नूतनीकरण करण्यात येते. तर यामध्ये काही नियमसुद्धा आहे मित्रांनो, तर ते नियम आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. तर जसं की मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, तर या ठिकाणी विषय काय आहे मित्रांनो, तर सुरक्षाकर्मींच्या कंत्राट नूतनीकरणाबाबतचे धोरण. तर या ठिकाणी तुम्ही दिनांक बघू शकता मित्रांनो, 18/1/2024. त्यापूर्वीचे जे धोरण होते मित्रांनो, त्याचे नियम या ठिकाणी वेगळे होते व आता जे नियम आहे मित्रांनो, 18/1/2024 पासून जे नियम बदललेले आहेत ते या ठिकाणी आपण बघणार आहोत.
तर तुम्ही इथे बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत विविध आस्थापनेवर सुरक्षाकर्मीची 11 महिन्याच्या कंत्राटी स्वरूपात सेवा पुरविण्यात येते. सुरक्षाकर्मींचा 11 महिन्याचा कंत्राट कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड म्हणजेच ब्रेक देऊन त्यांचे पुढील कंत्राट नूतनीकरण करण्यात येते. दिनांक 21/2/2022 रोजीच्या, इथे बघू शकता मित्रांनो, 21/2/2022 रोजीच्या तत्कालीन माननीय व्यवस्थापकीय संचालक यांच्या मान्यतेनुसार महामंडळातील कार्यरत असलेल्या सुरक्षाकर्मींच्या कंत्राट नूतनीकरणाच्या नियमावलीची कॉन्ट्रॅक्ट रिन्युअल बाब येथे लागू करण्यात आली होती. त्यामध्ये अंशतः बदल करून खालीलप्रमाणे सुधारित आदेश निर्गमित करण्यात येत आहे. मित्रांनो, या मागचे जे नियम होते ते वेगळे होते व आता या ठिकाणी तुम्ही सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या ठिकाणी अंशतः बदल करून सुधारित आदेश निर्गमित करण्यात येत आहे. तर कंत्राट नूतनीकरणामध्ये मित्रांनो या ठिकाणी काय नियम आहे तर तुम्ही बघू शकता. सुरक्षाकर्मीचे कंत्राट नूतनीकरणाची प्रक्रिया सुरू असताना ज्या सुरक्षाकर्मींचा लगतच्या म्हणजे चालू कंत्राटात एकूण विना परवाना गैरहजेरीचा कालावधी 100 दिवस ते 150 दिवसापर्यंत आहे, त्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आल्यानंतर ज्यांनी गैरहजेरीसंबंधी कागदपत्रे सादर केलेली आहेत त्यांचा पोलीस अधीक्षक आस्थापना व अभियान संचालक आस्थापना संचालक अभियान यांची समिती छाननी करून गैरहजेरीचे कारण व त्या संबंधाने सादर केलेले कागदपत्रे ही समाधानकारक असल्यास त्यांचा करार नूतनीकरण करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, 100 ते 150 दिवसापर्यंत विना परवाना जे सुरक्षाकर्मी गैरहजर राहतील त्यांना कारणे दाखवा नोटीस या ठिकाणी देण्यात येते. ज्या सुरक्षाकर्मींच्या लगतच्या चालू कंत्राटात विनापरवाना गैरहजर कालावधी हा 150 दिवसापेक्षा जास्त आहे अशा सुरक्षाकर्मींचा करार नूतनीकरण करण्यात येणार नाही. तथापि त्यांना कारणे दाखवा नोटीस जारी करून त्यांचे गैरहजेरीचे कारण व खुलासा त्यांचे प्रभारी अधिकाऱ्यामार्फत मागविण्यात येईल. प्राप्त झालेला खुलासा पोलीस अधीक्षक आस्थापना व अभियान संचालक आस्थापना संचालक अभियान यांची समिती योग्य ती पडताळणी व कार्यवाही करून सदरचा खुलासा समाधानकारक असल्यास त्यांचे कंत्राट नूतनीकरण करण्यात येईल. जे सुरक्षाकर्मी खुलासा सादर करणार नाहीत त्यांचा करार नूतनीकरण करण्यात येणार नाही. जे सुरक्षाकर्मी करार नूतनीकरणाचे वेळेस कर्तव्यावर गैरहजर असतील त्यांचा करार नूतनीकरण करण्यात येणार नाही. तर याला काही अपवाद आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अर्जित रजा, किरकोळ रजा, प्रसूती रजा व ESIC रजा. सुरक्षाकर्मीचे लगतच्या चालू कंत्राटामध्ये कसुरी अथवा शिक्षा असल्यास त्याबाबत योग्य ती पडताळणी केल्यानंतर उचित वाटल्यासच त्यांचे कंत्राट नूतनीकरण करण्यात येईल. सदरबाबत प्रत्येक महिन्याला संचालक अभियान यांच्याकडून अहवाल संचालक आस्थापना यांच्याकडे पाठविला जाईल. सुरक्षाकर्मी दर 3 करार कालावधीनंतर आपले चरित्र पडताळणी प्रमाणपत्र अहवाल सादर करतील. याबाबत सुरक्षाकर्मींना कार्यालयीन आदेशाद्वारे कळविण्यात येईल. जे सुरक्षाकर्मी चरित्र पडताळणी व प्रमाणपत्र अहवाल सादर करणार नाहीत त्यांचा करार नूतनीकरण करण्यात येणार नाही.
एखाद्या सुरक्षाकर्मीविरुद्ध चरित्र पडताळणीत गुन्हा नोंद असल्याचे आढळून आल्यास त्याला प्रतीक्षाधीन ठेवून त्याचे गुन्ह्याचे स्वरूप, त्याचा सहभाग इत्यादी बाबीची सविस्तर चौकशी करून प्रकरणपरत्वे निर्णय पुनर्नियुक्ती समिती घेईल. तसेच गुन्ह्यातून निर्दोष सुटका झालेल्या प्रकरणात न्यायालयाचा निकाल व इतर संबंधित बाबींचा विचार करून त्याबाबत सविस्तर चौकशी करून प्रकरण परत्वे निर्णय घेण्यात येईल. वरील दोन्ही बाबीत अंतिम निर्णय माननीय पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे राहील. सदर धोरणात काहीही असले तरी विशिष्ट प्रकरणात माननीय पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक यांना महामंडळाच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेण्याचे अधिकार असतील. सदरची धोरण ही केवळ मार्गदर्शक तत्त्वे म्हणून अंमलात आणली जातील व त्यात महामंडळाचा दैनंदिन कारभार सुरळीत चालण्याकरिता वेळोवेळी बदल करण्याचा अधिकार हा महामंडळास राहील. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपण पूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती समजली असेल मित्रांनो. तर यामध्ये काही नियम आहेत, ते आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी इथे सविस्तर माहिती सांगितली आहे. समजलं नसेल तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता व मला तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून सुद्धा विचारू शकता. तर चला भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.